मैत्रिणींनो, श्रावण स्पेशल निमित्ताने आपण काही पदार्थ बनवलेले आहेत. तर अशाच प्रकारे आज आपण एक झटपट आणि मस्त रेसिपी बनवणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या हॉटेलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. चला तर मग सुरू करू.
पहिल्यांदा आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर एक कढई ठेवायची आहे. आता या कढईमध्ये इथे दोन वाटी आटवलेलं दूध आहे, हे टाकून घ्यायचं. आता या दुधाला एक उकळी येऊ देऊ. आता इथे बघू शकता दुधाला उकळलेले आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि ह्या दुधामध्ये आता एक छोटी अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे. आता ह्याला हलवून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एक उकळी देऊ. इथे चार चमचे खसखस तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे. वाटताना ह्याच्यामध्येच काजूचे दोन तीन तुकडे टाकून पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता हे दुधामध्ये टाकून घेऊ. आता ह्याला हलवून घेऊ. गाठी होऊ द्यायच्या नाहीत. गॅस बारीकच करायचा आहे. खसखसची पेस्ट दुधामध्ये टाकल्यानंतर सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात. तर इथे बघा गुठळ्या झालेल्या नाही आहेत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. आता ह्याला हलवून घेऊ. आता ह्याला तीन ते चार उकळे येऊ द्यायचे आहेत, तोपर्यंत ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस वाढवायचा आहे. तर इथे बघू शकता दोन तीन चांगले ह्याला मस्त उकळे आलेले आहेत. आता आपली खसखसीची खीर तयार आहे. आता आपण गॅस बंद करून वाटीमध्ये काढून घेऊ.
तर इथे आपली झटपट खसखशीची खीर बनवून तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे खीर नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.